नमस्कार मित्रांनो, मी राजाराम पाटील, मी रियांश मल्टीट्रेडकडनं बोलतोय, आरोग्य सल्लागार म्हणून. मी ह्या दिदीला 2.5 महिन्यापासून, आजपासून 2.5 महिन्या अगोदर तिला अमृत ज्यूस आणि लेडी लाईफ केअर दिलं होतं. तर त्या दिदीला जो त्रास होता, तर ते जे फोटो आहेत, मागचे फोटो, ते पण मी तुम्हाला शेअर करेल, टाकेल. आणि त्याच्यानंतर 2.5 महिन्यानंतर काय काय रिझल्ट जाणवलेला आहे तो पण फोटो, आजचा फोटो शेअर करेल मी. दिदीच्या पायाला अक्षरशः पाय असे होते की बघताना मला अक्षरशः किडच यायची. आणि ते फोटो आजच्या तारखेला कसे, ते दोघं प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला पाठवेल. मुलीच्या या दिदीच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की हा जो प्रॉब्लेम आहे, ही दिदी आज 18 वर्षाची कंप्लीट आहे. 16 वर्षापासून हा प्रॉब्लेम होता, 16 वर्षापासून प्रॉब्लेम होता. आज पावेतो त्यांनी, म्हणजे दिदीच्या वडिलांनी आतापर्यंत 4 ते 4.5 लाख रुपये खर्च केलेला आहे. आणि तो आतापर्यंत आपण जो त्यांना खर्च दिलेला आहे, म्हणजे बॉटल दिलेल्या आहेत, ते जवळपास एक साधारण 10 ते 12 हजाराची औषधी त्यांनी आतापर्यंत घेतलेली आपल्याकडनं, 10 अमृत ज्यूस आणि 2 लेडी लाईफ केअर. आणि तेवढ्या याच्यामध्ये आतापर्यंत जी दिदीला रिझल्ट भेटले ते आपण दर्शवणार. तिच्या वडिलांशी आपण बोलू, त्या वडिलांना कसे वाटलं आपलं प्रॉडक्ट त्याविषयी ते दोन शब्द सांगतील आपल्याला. दादा, तुम्हाला काय काय वाटलं हे प्रॉडक्ट वापरून?
दादा, मला ठीक वाटलं. कमीत कमी हा 16 ते 17 वर्षापासून हा त्रास होता.
बरोबर.
16-17 वर्षाचा त्रास होता. मी पूर्ण दवाखाना जळगाव, भुसावळ, धुळे, साक्री, दुसाने, बळसाने, पूर्ण कुठं कुठं कोणी कोणतं सांगितलं, कोणी कुठं सांगितलं, मी नेलेच आहे, असं म्हणायचं नाही.
बरोबर. बरोबर.
कुठं शिमला तिथे 1000 रुपये लागायचे, तिथं मी 5000 रुपये घालून आलो.
बरोबर.
तर मला ते ते व्हायचं फक्त 8-15 दिवस चांगलं, तिथलंच व्हायचं, परत परत ते तसंच होऊन जायचं.
म्हणजे दादांचं म्हणणं आहे, मी जे ॲलोपॅथी घ्यायचो तेवढ्यापुरतं मला रिझल्ट भेटायचा, 2 दिवस समाधान नव्हता.
मला तिथलंच व्हायचं, पण मला ते काही पूर्ण रिझल्ट भेटलं नाही, समाधान झालंच नाही.
बरोबर.
कमीत कमी इतका खर्च करून बी मला यश आलं नाही. पण आता कमीत कमी अडीच तुमच्या 2-2.5-3 महिन्यापासून तुमच्याकडून दवा घेतली, तुम्हाला काहीतरी 100% तुम्हाला 50% फरक पडलाय.
बरोबर. बघा मित्रांनो, स्वतः तिच्या वडिलांचं म्हणणं आहे की 100% पेक्षा मला 50% रिझल्ट मिळालेला आहे आणि तो फक्त 2.5च महिन्यात मिळालेला आहे. आता तुम्ही ह्या प्रॉडक्ट विषयी लोकांना काय सांगू शकता की हे प्रॉडक्ट लोकांनी वापरायला पाहिजे, नाही वापरायला पाहिजे?
हा अमृत 100% फरक आहे.
बरोबर.
जो हा रियाज अमृत ज्यूस हे म्हणून हे घ्यायलाच पाहिजे आणि 100% फरक आहेच.
हा. बरोबर.
पण थोडं थोडं एकदम आपण तो होऊ शकत नाही ते.
नाही, एकदम बरोबर.
महिने, 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने, कमीत कमी 3 महिने तरी करा.
एकदम बरोबर.
3 महिने तरी करा. 4 महिने तर तो तर आहेच, बरं कमीत कमी फरक आहेच तो आहे 100%.
धन्यवाद दादासाहेब.
धन्यवाद.